या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. पालखेड डावा कालवा काँक्रिटीकरणाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला असून या प्रसंगी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन काम बंद पाडले आहे. येवला तालुक्यातील धुळगाव पिंपरी शिवारात सुरू असलेल्या पालखेड डावा कालव्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. काँक्रिटीकरण कामामुळे नैसर्गिक गळती थांबून परिसरातील विहिरी, कूपनलिका व शेतींना मिळणाऱ्या पाण्यावर परिणाम होईल असा आरोप संतप्त शेतकऱ्यांनी केला असून या काँक्रिटीकरणाचे काम बंद पाडले आहे. तरी पालखेड डावा कालव्याला काँक्रिटीकरण करू नये अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी याप्रसंगी केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
बंद झालं पाहिजे, बंद झालं पाहिजे.
पालखेड डाव्या कालव्यावरती चारी नंबर तेहतीस आणि धुळगाव पिंपरी शिवारामध्ये सदरचं जे काँक्रिटीकरण करताय इरिगेशन मार्फत, सदरच्या काँक्रिटीकरण केल्यामुळं या परिसरातील हजारो हेक्टर क्षेत्र नापीक होऊन जाईल, त्याला ब- पाणी मिळणार नाही. कारण या पाणी फ- या पाणी फिरल्यामुळं भविष्यामध्ये जनावरांना, गुरांना, ढोरांना सगळ्यांना पाणी मिळतं आणि उन्हाळ्यातलं पाण्याची पिण्याची पाण्याची टंचाई भासते. सदर काँक्रिटीकरण कागद आच्छादन करून आणि खूप असं मोठ्या स्वरूपाचं करताय, त्यामधून शेतकऱ्यांना एक थेंबही पाणी जिरणार नाही. असं पाटाची ग्रॅव्हिटी चांगली असल्यामुळं तिथं काँक्रिटीकरण करायची गरज नाही. इथल्या सदर पिंपरी धुळगाव शिवारातील सर्व शेतकऱ्यांचा त्याला तीव्र विरोध आहे. तरी शासनाने इरिगेशन कार्यकारी अभियंत्यांनी याची नोंद घ्यावी आणि इथं कुठल्याही प्रकारचं काँक्रिटीकरण झालं नाही पाहिजेत, कारण ते झाल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांचं इथं पाणी पिण्याचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होईल. आणि इथं उंच ठिकाण असल्यामुळं इथं खडकाळ प्रदेश हा आणि या खडकाळवरती काँक्रिटीकरण करायचं कुठेही कारण नाही. पण हा घाट कशाकरता घातला आहे हे आम्हाला पण कळत नाही. तुम्हाला ठेकेदाराचे बिल असेल घ्यायचे तर तुम्ही घेऊ शकता, अनेक स्पॉट आहे, निफाडला करा, कुठे दुसरी करा, पण आमच्या धुळगाव पिंपरी शिवारात हा कुठल्याही प्रकारचं काँक्रिटीकरण होऊ नये अशी आमची शासनाला विनंती आहे.
अ, माझे नाव वैभव सुभाषराव गायकवाड. मी शेतकरी, राहणार धुळगाव पिंपरी शिवार. तर धुळगाव आणि पिंपरी शिवारमधनं जो पाट गेलेला आहे तर त्याचं विनाकारण अस्तरीकरण चालू आहे. तर तिथे त्याचा फ्लो चांगला आहे, शिवाय तिथं रॉक आहे, खडक असल्यामुळे पाण्याचे लॉसेस पण नाही आहे. तर विनाकारण शासनाचा हा पैसा व्यर्थ चाललेला आहे. तसंच जर हे काँक्रिटीकरण झालं तर इथे जवळपास हजारो एकर शेत जमीन ही नापीक होणार आहे. जे आम्हाला आत्ताच पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, पण जर हे काँक्रिटीकरण झालं तर साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरपासूनच इथं पिण्याच्या पाण्याचे तसेच पिकाच्या पाण्याचे हाल होणार आहे. तर ह्या जे काही काँक्रिटीकरण चाललंय त्याला आमचा सर्व धुळगाव तसेच पिंपरी शिवारातील शेतकऱ्यांचा तीव्र असा विरोध आहे. कृपया शासनाने या विषयाची दखल घ्यावी व सर्व शेतकऱ्यांना सहकार्य करावे.
आपली प्रमुख मागणी काय?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की या या हे अस्तरीकरणाला आमचा विरोध आहे. इथे हे होऊ नये. इथे रॉक आहे, इथनं पाणी चांगलं फ्लो होतो, लॉसेस होत नाही, तरी हे काम थांबवावं अशी आमची आपले येवल्याचे लाडके आमदार श्री भुजबळ साहेब यांना देखील विनंती आहे. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.